नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर शहरातील रस्त्यांसाठी महिलांचा नगर परिषदवर हल्लाबोल मोर्चा, आम आदमी पार्टीच्या नेतृत्वाखाली दिले निवेदन. नागपूर जिल्ह्यातील सावनेर येथे 9 ऑगस्ट 2024 सावनेर नगर परिषदेसमोर एक ऐतिहासिक महिलाचा मोर्चा पार पडला. आम आदमी पार्टी सावनेरच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा सावनेर शहरातील खराब रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी नेण्यात आला. या मोर्चात महिलांनी आपल्या आवाजाच्या शक्तीने सावनेरच्या रस्त्यांच्या समस्यांना सरकारच्या कानांवर पोहोचविण्याचा प्रयत्न केला. 1 ऑगस्ट 2024 रोजी नगर परिषद सावनेरच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सीओ मॅडम यांना शहरातील रस्त्यांच्या स्थितीबाबत एक निवेदन आम आदमी पार्टीचे पंचकुमार घाटोडे यांच्याकडून सादर करण्यात आले होते. या निवेदनात शहरातील खराब रस्त्यांवर मुरूम टाकण्याची विनंती करण्यात आली होती. तसेच शहरातील रस्त्यांवर फिरणाऱ्या मोकाट गुरांच्या प्रश्नाबाबतही उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली होती, ज्यामुळे वाहतूक आणि पादचाऱ्यांचा जीव धोक्यात येत आहे. अधिकाऱ्यांनी मुरूम टाकण्याचे काम चालू असल्याचे सांगितले होते, परंतु आम आदमी पार्टीने केलेल्या पाहणीत असे आढळले की कोणत्याही ठिकाणी मुरूम टाकलेले दिसत नाहीत आणि मोकाट गुरे सुद्धा रोडवर त्याच परिस्थितीमध्ये दिसत आहेत. आज जटाशंकर सटवामाता मंदिर स्वराज टाउन वॉर्डमधील महिलांनी महिला मोर्चामध्ये सामील होऊन नगरपरिषदेसमोर हल्लाबोल आंदोलन केला. आम आदमी पार्टीकडून स्मरणपत्र पंचकुमार घाटोडे यांच्या नेतृत्वाखाली श्री कलेसर यांना सादर करण्यात आले. जटाशंकर वॉर्डमधील महिलांनी आपल्या समस्या श्री कलेसर यांच्यापुढे मांडल्या आणि तातडीने त्यावर उपाययोजना करण्याची मागणी केली. महिलांनी स्पष्ट केले की पुढील 7 ते 8 दिवसांत रस्त्यांवरील गड्ड्यांची योग्य दुरुस्ती न झाल्यास आम आदमी पार्टीकडून चिखल आंदोलन करण्यात येईल. सावनेरच्या रस्त्यांची स्थिती अत्यंत बिकट आहे आणि जनतेचे हाल झालेले आहेत. पंचकुमार घाटोडे यांनी सावनेरच्या जनतेला आवाहन केले की आपल्या समस्या त्वरित आम आदमी पार्टीच्या कार्यालयात नोंदवा, जेणेकरून त्या समस्यांचे निराकरण अधिकाऱ्यांकडे योग्य पद्धतीने मांडता येईल. त्यांनी सावनेरच्या जनतेला आश्वासन दिले की येणाऱ्या काळात त्यांच्या समस्या तत्काळ सोडविण्याचे प्रयत्न केले जातील. सावनेर शहरातील हा महिला मोर्चा आणि आम आदमी पार्टीचे नेतृत्व हा शहरातील विकासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरू शकतो. आता शहरातील लोकांना या आंदोलनाचा किती प्रतिसाद मिळेल आणि सावनेर नगर परिषद त्यावर कोणती पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. या मोर्चामध्ये सावनेर शहरातील शेकडो महिला सामील झाल्या होत्या. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर यांची रिपोर्ट.
जटाशंकर. मागल्या 1 ऑगस्टला आम्ही आम आदमी पार्टीकडनं इथे निवेदन दिलं होतं की सावनेर क्षेत्रातल्या रस्त्यांची हालत खूप गंभीर आहे आणि त्याचा लवकरात लवकर आपण दुरुस्तीसाठी प्रयत्न करावा. या संदर्भात आपण इथे एक निवेदन दिलेलं होतं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी सांगितलं होतं की ते 7 दिवसाच्या आतमध्ये आपण ते कंप्लीट होईल बा म्हणून, परंतु 7 दिवसाच्या आत ते कंप्लीट न झाल्यामुळे आम्हाला पुन्हा हे स्मरणपत्र आणि एक अर्ज, तसेच गावकऱ्यांची जे काही समस्या आहे त्यांनी स्वतः त्या बोलून दाखवल्या. त्यांना ज्या प्रत्येक मोहल्ल्यामध्ये जे काही आता सध्या प्रॉब्लेम्स चालू आहे त्याच्याबद्दल सगळ्यांनी खंत निर्माण केली. एवढे एवढे दिवस जाऊन सुद्धा त्यांच्या मोहल्ल्यामध्ये कधीही मुरुमची गाडी आलेली नाही आणि खूप मोठे मोठे गड्डे त्यांच्या घरासमोर पडलेले आहे. हे आम्ही नाली, लाईट
येते थोडा लाऊडली बोला.
7 वर्षापासून आम्ही तिथे निवास करत आहोत.
हो हो, ते सांगा.
जटाशंकर लेआउटमध्ये आम्ही 7 वर्ष झाले राहायला आलो, तेव्हापासून तिथे कोणतीच सोय नाही आहे. नाली पण अशीच अगळबगळ पसरत आहे आणि पुन्हा त्याचा वास येतो आणि इकडे रस्ते खूपच खराब होऊन गेले आहे पावसामुळे आणि असे गड्डे पडले. आम्हाला असं घरी येताना खूप प्रॉब्लेम होते का कसं जायचं बा इथून, आणि असं खूप वाईट वाटते. आता आमची दखल यांनी घ्यावी.
नल बी नाही.
मी 7 वर्ष झाले.
नाही, पण आम्ही त्याच्याही आधी 12 वर्षापासून राहत आहोत.
दखल जर घेतली नाही झाली, घेतली गेल्या नाही गेली तर आम्ही चिखल आंदोलन करू.
त्या चिखल आंदोलन करतो.
ठीक आहे.
एरियामध्ये म्हणजे गव्हर्नमेंटची कोणतीच सुविधा नाही आहे. नाही रस्ते आहे, नाही नाल्या आहे आणि नाही नळ आहे. कोणत्या सुविधा आम्हाला लागू नाही, तरी टॅक्स भरपूर येत आहे. त्यामुळे काहीतरी नगर परिषदने
नगर परिषद
NATP वगैरे सर्व आहे तुमच्याकडे?
हो, सर्व आहे.
सर्वच आहे.
असल्यावरही इतकं टॅक्स भरल्यानंतरही आम्ही 4 वर्ष झाले, 5 वर्ष झाले टॅक्स रेग्युलर भरत आहोत, तरी पण आमच्याकडे कोणतीही सुविधा अवेलेबल झाली नाही अजूनपर्यंत. साधे रस्तेसुद्धा सुधारलेले नाही आहे. पाणी भरलं आहे.
तुम्ही रेग्युलर
मुलांना शाळेत जायला खूप त्रास होत आहे. चिखल त्यांच्या कपड्यावर, जुते मोचे त्यांचे रोज भरून
आणि
खराब होतं.
येत आहेत.
सापबिच्छीचाही धोका असेल.
आणि जर आता जर आमचं जर झालेलं नाही तर आम्ही आता समोर चालून चिखल आंदोलन करण्याचा पूर्ण बंदोबस्तमध्ये तयार आहोत.
हां, आणि नाही कधी फवारणी केलेली आहे. आम्ही स्वतः आपापल्या घराजवळच साफ करतो.
जर नगर परिषदनी जटाशंकर, महालक्ष्मी नगर, सटवा माता मंदिर, स्वराज टाऊन, पाणी टंकी या मोहल्ल्यामध्ये कोणत्याही प्रकारची जर मुरुम टाकलेला नाही, रोड दुरुस्ती केलेली नाही तर या सावनेर शहर पूर्ण नगर परिषद चिखल आंदोलन करण्यात येईल असे या ठिकाणी नगर परिषद.
सावनेरकर.